नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत न्यू जगदंबा Tractors येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. भरपूर संख्येमध्ये असे सेकंड हँड ट्रॅक्टर विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. अगदी शेतकऱ्याच्या बजेटमध्ये बसणारे असे हे सेकंड हँड ट्रॅक्टर येथे उपलब्ध आहेत. आपण स्क्रीनवर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच या सर्व ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही व व्यवहाराला बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. तर आपण सुरुवात करणार आहोत न्यू हॉलंड सुपर छत्तीस तीस या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल दोन हजार एकोणीस डिसेंबरमधले आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर येतो, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सात पन्नासचा आहे. ट्रॅक्टरला अतिशय मजबूत असं बॉक्स टाईप टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण मागील टायरची नक्षे पाहू शकता. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या, तसेच मागील टायरचीही नक्षी पाहून घ्या. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. अतिशय कमी वापर झालेला असे हे ट्रॅक्टर आहेत. तर न्यू हॉलंड छत्तीस तीस हे मॉडेल दोन हजार एकोणीस डिसेंबरचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे सहा लाख वीस हजार रुपये. किंमत आहे सहा लाख वीस हजार रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा सहाशे पाच डी आय. हे मॉडेल दोन हजार बाराचे आहे. सत्तावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. समोर टायर सात पन्नासचा आहे. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या.
तसेच मागील टायरचीही नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा सहाशे पाच डी आय हे मॉडेल दोन हजार बाराचे आहे. सत्तावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. पुढील टायर सात पन्नासचा आहेत. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहेत. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे पाच लाख दहा हजार रुपये. किंमत आहे पाच लाख दहा हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, Mahindra Arjun ultra dash one पाचशे पंचावन्न डी आय हे मॉडेल दोन हजार अकराचे आहे. बावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर येतो. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. समोर टायर सहा सोळाचा आहे. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीस आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या कशी आहे ते. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर Mahindra Arjun ultra dash one पाचशे पंचावन्न डी आय हे मॉडेल दोन हजार अकराचे आहे. बावन्न एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. पुढील टायर सहा सोळाचा आहेत. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे चार लाख पन्नास हजार रुपये. पुढील ट्रॅक्टर आहे महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय हे मॉडेल डिसेंबर दोन हजार चौदाचे आहे. सत्तेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सहा सोळाचा आहे. आपण टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टरला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर तेरा सहा अठ्ठावीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो. महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय सरपंच याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरचीही नक्षी पाहून घ्या. तर महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय हे मॉडेल डिसेंबर दोन हजार चौदाचे आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे.
ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख पंचवीस हजार रुपये. किंमत आहे चार लाख पंचवीस हजार रुपये. तरीही व्यवहार बसल्यानंतर या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले हे सर्व ट्रॅक्टर न्यू जगदंबा Tractors येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्यावर आपण कॉल करून ह्या ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच या ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. ट्रॅक्टरचे कागदपत्र क्लिअर आहेत. ट्रॅक्टर खरेदी करताना कुठल्याही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.